मी आमच्या मॅडमनी सांगितलंय थंडीमध्ये काहीतरी पौष्टिक खायला, मग तू मग तुम्हाला पौष्टिक करशील?
पौष्टिक बरं बनवते. तर इथं बघा अशी सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. आणि साहित्य सांगायचं जर झालं तर अगदी मोजून मापून घेतलेलं नाहीये, अगदी अंदाजे साहित्य घेतलंय मी. पण संपूर्ण परिवारासाठी तीन ते चार जणांसाठी ना हा नाश्ता अगदी झटपट तयार होतो. त्यासाठी साहित्य काय घेतले पहिल्यांदा ते दाखवते. तर इथं बघा ही अर्धी वाटी आहे ना बाउल मी नाचणीचं पीठ घेतले. नाचणीचं कोणताही जिन्नस किंवा कोणताही पदार्थ किंवा भाकरी खायला मुलं खूप टाळाटाळ करतात, माझी तर करतात, तुमची करतात की नाही, किंवा तुम्ही नाचणीचे अजून कुठले पदार्थ बनवता ते मला कमेंटद्वारे सुचवा. आणि इथं बघा मी एक वाटी आहे ना दही घेतलेले, घरचं दही घेतलेले, शिमला मिरची घेतलेली आहे, दोन हिरव्या मिर शिमला मिरच्या तोडून बारीक चिरून घेतलेल्या आहेत, एक टोमॅटो घेतलाय बारीक कट करून, एक कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, इथं किसून आलं घेतलंय. जर आपण कट करून आलं घेतलं ना आणि मग ते दाताखाली आले तर मुलं काढतात, माझी तर हमखास काढतात. आणि इथं बारीक चिरून अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर साहित्य बघून कळलं नसेल ना तर त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा, अगदी झटपट आणि इंटरेस्टिंग रेसिपी आहे तुमच्यासाठी. तर तुम्हाला आहे ना दाखवायचं राहून गेलं माझ्याकडून बोलण्याच्या नादात. इथं बघा एका साईडला आहे ना मी बारीक रवा घेतलेला आहे आणि हा एका साईडला ठेवल्यामुळे ना माझ्या लक्षातच नाही आलं तुम्हाला दाखवायचं. तर असं हे साहित्य घेतलेलं आहे. आता इथे एक पॅन ठेवलाय गरम करायला, त्यामध्ये ना तेल घालून घेणार आहे दोन चमचे, कारण आपल्याला याची फोडणी करायची आहे. आता यामध्ये ना एक चमचा मोहरी घालूया. मोहरी छान अशी तडतडू द्यायची, म्हणजे खमंग अशी फोडणी बसते. तर मोहरी चांगली आहे ना फुटली तेलामध्ये की यामध्ये एक चमचा जिरं घालायचंय, किसलेलं आलं घालायचंय. आणि खरंच तेलामध्ये ना मोहरी चांगली नाचायला लागली ना की खमंग अशी फोडणी बसते. यामध्ये चिरलेल्या मिरच्या घालायच्या, चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदीच याचा कलर वगैरे बदलू द्यायचा नाहीये, फक्त तेलामध्ये चांगलं असं भाजलं गेलं पाहिजे. आता यामध्येच आहे ना कांदा घालून घेणार आहे की जो मी बारीक चिरून घेतलाय. तर कांदा बघा चांगला मऊसूद झालाय. यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली शिमला मिरची. आणि शिमला मिरचीचा आहे ना आपल्याला कच्चेपणा काढून घ्यायचा.
तर शिमला मिरची सुद्धा चांगली अशी मऊ झालेली आहे आणि इथं मी अजून आहे ना मिठाचा बारीक वापर केलेला नाहीये, मीठ घातलेलंच नाहीये अजून. यामध्ये बारीक चिरलेलं गाजर घालूया आणि हे सुद्धा चांगलं असं मिक्स करून घेऊया. कलरफुल भाज्या आहेत ना, तुम्ही कोणत्याही भाज्या घालू शकता यामध्ये. मी माझ्याकडे दोन भाज्या होत्या त्याच मी वापरल्या यामध्ये. तर यामध्ये ना तुम्ही स्वीट कॉर्न सुद्धा घालू शकता. आणि असे ना फ्रोझन नाही घेतले, असे कच्चे घेतले ना तरी चालतात. तर माझा थोडासा आवाज तुम्हाला वेगळा येत असेल कारण फोडणी इतकी छान बसली आहे ना, तिखट मस्त सुवास येतोय फोडणीचा. आता यामध्ये ना मीठ घालून घेऊया, चांगलं असं मिक्स करून घेऊया. म्हणजे काय होईल, भाज्या आहेत ना घातलेल्या ते स्वतःचं पाणी आता रिलीज करायला सुरुवात करतील. आणि खरं तर आहे ना हा नाश्ता तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता, कारण यामध्ये सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत आपण आणि पौष्टिक सुद्धा, हेल्दी सुद्धा, आणि भाज्या काढायचा सवालच येणार नाही असा जर तुम्ही बारीक करून घातल्या तर. आता यामध्ये काही मसाले घालूया आपण. इथं एक चमचा हळद घातलेली आहे, तसंच आता हिरवी मिरची मी घातलेली आहे, त्याच्यासाठी ना एक चमचा लाल तिखट घालते, रंगाचं लाल तिखट आहे हे, आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जर लहान मुलं खाणार असतील ना तर लाल तिखट थोडंसं कमी जास्त करू शकता तुम्ही. चला फोडणी तयार आहे, गॅस बंद करते, फोडणी थंड करून घेऊया. आता फोडणी थंड होते तोवर ना इथं हे नाचणीचं पीठ घेतले आणि नाचणी ना मी रात्रभर भिजत घालून त्याला कोंब आणले आणि मग ती उन्हामध्ये वाळवली हलकी आणि मग त्याचं पीठ तयार केले बरं का. ते खरंच तर असं नाचणीचं सत्व बनवलं ना तर ते पौष्टिक सुद्धा असतं. आता इथं एक वाटी मी दही घेतलेले, यामध्ये बारीक रवा घालायचा, मीठ घालूया. आपण भाजीमध्ये सुद्धा मीठ घातलेले, मिठाचा अंदाज बेताने ठेवायचा. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर मी पाणीचा वापर आहे ना अजून वापर केलेला नाहीये. हे दह्यामध्ये चांगले मिक्स करून घेतलेले. आता जे आपण भाज्या परतून घेतल्या होत्या, फोडणी केली होती ती घालून घ्यायची.
आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. तुम्ही रा-, भाज्या आहेत ना रात्रीच्या अशा फ्राय करून आहे ना मुलांना सकाळच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. आता यामध्ये ना पाणी घालायचे, तर एकदम नाही घालायचं, नाहीतर मग काय होतं मिश्रण आपलं पातळसर होऊ शकतं. आणि अशा जर तुम्ही भाज्या घालून जर मुलांना खायला जर घातल्या ना तर मुलांची काय मजा आले, भाज्या काढतील माघारी आणि शिवाय त्यांच्या पोटात सुद्धा जातील बघा. तुम्हाला यामध्ये अजून पाणी लागते, घालून घेते. आता वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करूया. आणि जेवढं मी पाणी घेतलं होतं ना ते पुरेसं झालंय. परत मी यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. बॅटरची कन्सिस्टन्सी एकदा बघ एकदा बघून घ्या तुम्ही, अगदी घट्ट नाही आणि अगदी पातळसर सुद्धा नाहीये. आता हे साईडला ठेवूया. इथं मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये चार पाच लसणीच्या पाकळ्या घालायच्यात. तर आलं घेतलंय, आल्याचे असे तुकडे करून घ्यायचे. यामध्ये डाळवं घालायचे, तर एक वाटी डाळवं घेतलं होतं. हिरवी मिरची घालायची, तर इथं तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पुदिना घेतलेला आहे. तर मी इथं जी चटणी बनवणार आहे ना ती आपली रेग्युलर चटणीच बनवली बनवणार आहे, अशी काही वेगळी नाही. मुलांना तुम्ही चटणी सोबत सुद्धा देऊ शकता किंवा चहा सोबत सुद्धा देऊ शकता, असं काही नाही की चटणीच केली पाहिजे. यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालूया हिरवीगार. एक चमचा जिरं घालते, चवीनुसार मीठ घालायचंय, अर्ध लिंबू घेतलंय मी चटपटीत चव लागण्यासाठी. आता ही चटणी बघून तुमच्या लक्षात आलं असेल की ही जी चटणी आहे ना आपण जी सँडविच सोबत करतो ना तीच चटणी आहे. त्यामध्ये बी गेलेली आहे, बी काढून घेते. पाणी न घालता फिरवून घेऊया पहिल्यांदा, चेक करूया. तर कोथिंबीरीचा जो ओलसरपणा होता ना त्याच्यामध्येच चांगलं वाटलेलं आहे आणि कलर किती छान आलेला आहे. परत एकदा आहे ना वाटून घेते, पाणी घातलेलं आहे यामध्ये मी. चटणी तयार झाली. आता पुढं काय करायचं ते बघूया. तर पीठ सुद्धा बघा चांगलं असं सेट झाले, मसाले चांगले मिक्स झाले यामध्ये. इथं मी खायचा सोडा घेतलाय अर्धा चमचा, तो घालून घ्यायचा आणि तो ऍक्टिव्हेट करण्यासाठी ना याच्यावर लिंबू पिळून घ्यायचा. आणि हे पटकन चांगलं मिक्स करून घेऊया.
याने आहे ना जाळी छान येते. इथं मी आहे ना आप्पे पात्र ठेवले गरम करत, त्यामध्ये ना थोडं थोडं तेल घालून घ्यायचं. तर यामध्ये ना आप्पे घालून घेऊया. तर मी छोट्याशा चमच्याने घालून घेणार आहे, म्हणजे कसं घालायला अगदी बरं पडतं आणि व्यवस्थित घालायला सुद्धा येतं. सगळे आप्पे घालून घेतलेत, यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तर आता चेक करूया. तर पहिल्यांदा आपण सुरुवातीला मधले घातले होते म्हणून हे मधले पलटी करून घेऊया. तर बघा छान असे पलटी होत आहेत आणि कलर सुद्धा खूप छान आलेला आहे याला. आणि मुलं ना काही वेळेस नाचणी खरंच खायला खूप नखरे करतात, तर अशा वेळेस आहे ना तुम्ही मुलांना असे नाचणीचे आप्पे जर दिले ना त्यांना कळणार सुद्धा नाही की हे नाचणीचे आप्पे आहेत. खायला खूप टेस्टी लागतात हे. तर सगळे आप्पे पलटी करून घेतलेत मी. याच्यावर परत झाकण ठेवते आणि आता तेल घालायची गरज नाहीये. तेल पहिल्यांदा सुरुवातीला घातले होते ना तेच अगदी पुरेसं झालेलं आहे. तर चेक करूया. आप्पे आहेत ना मस्त असे भाजलेले आहेत आणि वरतून मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. काढून घेते. आणि काय झालं ना लाईटच गेली. तर असं काही वेगळं असलं ना की आमच्या इथं लाईट जाते, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या बरं का. ते बघा सगळे आप्पे करून घेतलेत आणि आप्प्यांना कलर किती सुरेख असा आलेला आहे. वरतून मस्त असे कुरकुरीत खुसखुशीत झालेत आणि आतून मस्त अशी जाळी सुटलेली याला. खायला अगदी पौष्टिक आणि चटपटीत लागतात. आपण एक आप्पे आहेत ना तोडून बघूया. इतकं मस्त लागतंय ना गरम, आणि सांगू शकत नाही इतकं सुंदर झाले. चटणी सुद्धा अफलातून झाली आहे. करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया. आता मी याच्यावर ताव मारणार आहे.